नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर आज मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकत आहे भजनाचा. तर माणसाचं वय किती असू दे, माणसाच्या अंगात कला असेल ना, तो माणूस वयाची पर्वा नाही करत आणि त्या वयाची पर्वा न करता एक भजन हे करणारच. अशा तऱ्हेने 80-85च्या वय असलेले सन्माननीय बुवा श्री रामचंद्र जा.साळवी यांचं एक भजन टाकत आहे. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
धरोनिया स्पर्श करी, धरोनिया स्पर्श करी, धरोनिया स्पर्श करी, धरोनिया स्पर्श करी. भक्तजनांची विघ्नवारी, भक्तजनांची विघ्नवारी, धरोनिया. सेंदूर रेशमी अवप्रिय जाळा, सेंदूर लय वाढू नको, सेंदूर रेशमी अवप्रिय जाळा. लय वाढू नको. तुरा दुर्वांचा शोभला, तुरा दुर्वांचा शोभला.
उंदीर असे दयाचे वाहन, उंदीर असे दयाचे वाहन. माता जडित मुकुट करी. नागयज्ञ पवित्र रुळे, नागयज्ञ पवित्र रुळे. शुभ वस्त्र शोभित साजिरे, शुभ वस्त्र शोभित साजिरे. भाव मोदक आरावरी, भाव मोदक आरावरी. भाव मोदक आरावरी. भाव मोदक आरावरी, भाव मोदक आरावरी. सुख भावे ते पूजा करी.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. पुंडलिकावर देव.